उरले सुरले क्षण जेवढे, आनंदाने जगत जाऊ. रंगात रंगुनी होळीच्या, हर्ष उधळत राहो. असा संदेश देत मोठ्या उत्साहात शहर व ग्रामीण भागात होळी हा सण साजरा करण्यात आला. होळी पौर्णिमेच्या निमित्ताने होळी दहन करून वाईट वृत्तींचा नाश होवो व नवीन पर्वाला सुरुवात होवो असा आशीर्वाद मागण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात बुधवारी सकाळपासून होळीसाठी बांबू झाडांच्या फांद्या गोळा करण्यात येत होत्या. पारंपरिक पद्धतीने होळीची पूजा करण्यात आली. होळी रे होळी पुरणाची पोळी अशा आरोळ्या देत बालचमू गोऱ्या व इतर साहित्य जमा करत होते. रात्री या होळीची धार्मिक पद्धतीने पूजा करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. Maratha Light Infantry Regimental Centre येथे पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात होळीचे आयोजन करण्यात आले होते. तळेकर ड्रिल मैदानाशेजारील खुल्या मैदानात होळी दहन करण्यात आली.
पादपङ्कजं नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृतै भद्रायै निहिता प्रणतास्मतामो। ॐ भूर्भुवः स्वः श्रीगणेशम्बिकाभ्यां नमः। ध्यानं ध्यानार्थे अक्षतपुष्पाणि समर्पयामि। मालिकायां समर्पयामि। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि प्रभो मया तानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृहीतां। तदनन्तरं नैवेद्यं निवेदयामि। बोले लक्ष्मी नारायण भगवान की। सब लोग इसके बाद परिक्रमा लगाएंगे दूर से और अग्नि परिक्रमा लगाने सारे लोग।
ब्रिगेडियर गोविंद कलवाड व त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते. सैनिकांना होळीचा आनंद मिळावा यासाठी दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. धार्मिक पद्धतीने पौरोहित्य करून या होळीचे दहन करण्यात आले.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख. गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.